Start.
भीतीनं आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा आणि महात्मा फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदुबळ्या दलितांचा, 109 हुतांवरच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्त्यालाही खांब फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मावळ्यांचा महाराष्ट्र. अशा स्वर्गाहूनही प्रिय असणाऱ्या महाराष्ट्राला वंदन करून मी स्पर्धा क्रमांक 84, माझा विषय तुम्हा सर्वांना समजलाच असेल. होय, असा घडवूया महाराष्ट्र या विषयावर मी बोलणार आहे. मित्रांनो, जो महाराष्ट्र शिवरायांच्या इतिहासाने ओळखला जातो, ज्या महाराष्ट्राने क्रांती करण्यासाठी क्रांतिकारक दिले, ज्या महाराष्ट्राने समाज सुधारण्यासाठी समाज सुधारक दिले आणि ज्या महाराष्ट्राने निर्मितीच्या नंतर 64 वर्षात शेती, उद्योग, कला, क्रीडा, शिक्षण व विज्ञान क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. आणि आज त्याच महाराष्ट्रात असा घडवूया महाराष्ट्र हा विषय वक्तृत्व स्पर्धांमध्ये घ्यावा लागतोय. काय असेल कारण? मित्रांनो, मी माझ्या अल्पज्ञानाने काही कारणे मांडू इच्छिते. शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्यात सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत होते, परंतु आज जाती जातींमध्ये, धर्माधर्मांमध्ये भांडणे दिसून येतात. खरं तर आजकाल या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली हो? आज घरापुढची तुळशी गेली आणि घरातली माणसं आळशी झाली, घरापुढचा सडा गेला आणि घरामध्ये रडा झाला. आज आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली, बापाचा डॅडी झालाय, बाप ग्रँडी प्यायला लागलाय. या मॉम पॉपच्या जमान्यात आमच्या लेकरांचा लॉलीपॉप कधी झाला हे आम्हालाच आमचे कळले नाही. जिजाऊ मासाहेबांच्या प्रेरणेने या महाराष्ट्रात अनेक रणरागिणी तयार झाल्या, परंतु आज खरंच सर्व महिला सुरक्षित आहेत का? देशाला अन्नधान्याच्या बाबतीत संपूर्ण जगाला स्वयंपूर्ण बनवणारा उभ्या जगाचा पोशिंदा आजही शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला आहेत का? त्यांच्या आत्महत्या थांबल्या आहेत का? शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची जाप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची जाप. तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जग मिळाया साखर. काटा त्याच्याच का बाई, त्यानं काय केलं पाप? माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. मित्रांनो, बिहार सारख्या राज्यातील तरुण UPSC द्वारे अधिकारी होत असताना आपल्या महाराष्ट्रातील तरुण जयंत्या निवडणुका साजऱ्या करण्यात मशगूल आहे. या तरुणांना त्यांच्या भविष्याची जाणीव आहे का? कदाचित हे प्रश्न अनुत्तरे राहिल्यानेच आज असा घडवूया महाराष्ट्र हा विषय आयोजकांनी निवडला असावा असं मला वाटतं. मित्रांनो, महाराष्ट्र घडवणे हे काही एक दोघांचे काम नाही, यासाठी गरज आहे सामूहिक प्रयत्नांची. समर्थ रामदासांनी म्हटलेच आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. ज्याप्रमाणे शिवरायांनी मावळ्यांना संघटित करून स्वराज्य स्थापन केले, त्याचप्रमाणे सध्या महाराष्ट्राला गरज आहे महाराजांसारख्या दूरदृष्टी नेतृत्वांची आणि स्वामीनिष्ठ मावळ्यांच्या साथीची. यासाठी भावी पिढी संस्कार, श्रम आणि राष्ट्रप्रेमाने अतोनात भरलेली निर्माण झाली तरच हे राष्ट्र घडू शकेल. मित्रांनो, भौगोलिक विविधतेने नटलेल्या या महाराष्ट्र भूमीने राज्याच्या विकासात महत्वाचा वाटा उचलला आहे. परंतु आज 64 वर्षानंतर एवढी धरणे बांधूनही काही भागांना 12 महिने पाणी मिळत नाही. तर एकीकडे पूर आल्यानंतर पाणी वाया जाण्याबरोबरच जीवित व वित्तहानी होतेच. हा विरोध मिटवण्यासाठी नदीजवळ प्रकल्प, शेततळी, बंधारे बांधणे यासारखे प्रकल्प फक्त जाहीर न करता पूर्णत्वास नेले पाहिजे. आज शिक्षण व तंत्रज्ञानात प्रचंड प्रगती झाली आहे हे खरे, परंतु एवढे शिक्षण घेऊनही आजच्या तरुणांना पुरेसा रोजगार नाही. उद्याचे भविष्य जर असे अधांतरित राहणार असेल तर या शिक्षणाचा काय उपयोग? यासाठी मोठ्या उद्योगांबरोबरच लघु कुटीर उद्योगांना चालना दिली पाहिजे आणि गांधीजींनी दिलेला खेड्याकडे चला हा नारा यशस्वी केला पाहिजे. अर्थशास्त्रज्ञ लोक म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे कळालं की शेतात नांगर चालतो तेव्हाच देश चालतो. मित्रांनो, ज्या राष्ट्रातला शेतकरी सुखी ते राष्ट्र प्रगत मानले जाते. कारण आपण पाहतो दुष्काळ पडला की सर्व जनता व्यवस्था कोलमडते. विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला. विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला. जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला. जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला. कोटींचा व्यवहार करणाऱ्या शेअर मार्केट ढासळते. म्हणूनच महाराष्ट्राला पुन्हा महाराष्ट्र घडवायचे असेल तर शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु वेळेच्या मर्यादेचं भान ठेवता खऱ्या अर्थानं महाराष्ट्र घडवायचं असेल तर नुसते भाषण करून चालणार नाही, तर त्याला प्रत्यक्ष कृतीची जोड द्यावीच लागेल.
पुढील स्पर्धक क्रमांक 85.
जय हिंद, जय महाराष्ट्र.